Home food-Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण झणझणीत मस्त कटाची आमटी विदर्भी पद्धतीने कशी करायची हे रेसिपी पाहणार आहोत. विदर्भामध्ये कटाच्या आमटीला सार म्हणतात. अगदी झणझणीत मस्त चमचमीत असा आपण आज सार बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये थोडेसे तेल घातलेले आहे. मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहे, 1 चम्मच धने घेतलेले आहेत, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि 1 इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता मसाला मस्त छान फ्राय करून घेऊया आणि 2 ते 3 चम्मच मस्त खोबरं, सुके खोबरं घेतलेले आहे किसून, ते घालूया मसाल्यामध्ये, ते सुद्धा मस्त परतून घेऊया. कांदा आणि खोबरं घातल्याने कटाची आमटी मस्त छान झणझणीत अशी तयार होते मसाल्याचे वाटण केल्याने. बघा मस्त मसाला आता तेलामध्ये आपण छान परतून घेऊया आणि थंड केल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून त्याची छान मस्त पेस्ट तयार करून घेऊया. मस्त मिक्सरमध्ये पेस्ट काढून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी डाळ घालूया आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरची आपल्या डाळीची छान मस्त पेस्ट करून घेऊया. बघा आता फोडणीसाठी कढईमध्ये मी 2 पळी तेल घातलेले आहे आणि जे मसाल्याचे वाटण करून घेतलेले आहे ते घालूया. मस्त तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. त्यानंतर सुके मसाले घालूया. कश्मीरी लाल मिर्च घातलेली आहे 2 चम्मच, त्यानंतर 1 चम्मच लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. आता हे मसाले छान मस्त 2 ते 3 मिनिटं तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत मस्त परतून घेऊया. बघा मस्त झणझणीत मस्त मसाला परतून घेऊया. मसाला परतल्यानंतर आपण जे डाळीची पेस्ट करून घेतलेली आहे ते घालूया. ते सुद्धा 2 ते 3 मिनिटं मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. मस्त डाळीला ते मसाल्याला परत तेल सुटेपर्यंत मसाला आणि डाळ मस्त खमंग अशी भाजून घेऊया. त्यामुळे कटाची आमटी मस्त छान चविष्ट अशी आपली तयार होते. झणझणीत अशी मस्त चव येते कटाच्या आमटीला. बघा किती छान मस्त झालेली आहे. त्यानंतर आपण थोडासा त्यामध्ये गरम मसाला घालूया, तो सुद्धा परतून घेऊया. त्यासाठी कटाच्या आमटीसाठी जे पाणी काढलेलं होतं आपण आता ते घालूया. मसाला झाल्यानंतर बघा मस्त छान मस्त पाणी घातलेलं आहे आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालूया, थोडंसं कोथिंबीर घालूया आणि छान मस्त एक उकळी काढून घेऊया मस्त झणझणीत मस्त.
आमटीला छान उकळी आलेली आहे. आता त्यावरती थोडीशी कस्तुरी मेथी घालूया, त्याने मस्त आमटी आपली छान होते चवीला. बघा मस्त उकळी आलेली आहे. आता भाजी आपण नंतर आमटी आहे ती मस्त मंद आचेवर 5 ते 7 मिनटं मस्त शिजू देणार आहोत. त्यामुळे छान मस्त तरी येते कटाच्या आमटीला. बघा कटाची आमटी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा रेसिपी ट्राय करा आणि सांगा की रेसिपी कशी झाली आहे. Thank you.